तेरी मोहब्बत में गुमशुम हो जाते हैं, कोई नाम बता दे तो कोई नाम बताते हैं. आपण जरा दिवस मावळलाय बरं का, आणि थोडं थोडं जनावराला पाणी वैरण करूयात, अं, जनावराच्या धारा काढूयात, त्यांना आमुने ठेवूयात, त्यांना पाणी पाजूयात, झारवट करूयात. ही समधी कामं आपल्याला आता उरकाची आहे ती. तर म्हणलं एक मोकार व्हिडिओ बनवत बनवत आपण समधी कामं करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला कंटेंट पण भेटेल आणि व्हिडिओ पण तयार होईल. इकडं ती दावण क- तशी तयार केलेली आहे बरं का, खाली कॉन्क्रीट ती केलेलं आहे. म्हशीला आणलंय आता पाणी प्याला. चल ग तिकडं पाणी प्याला. रंबा, रंबाला ताण नाही काय? चाल. आहाल्या, माझ्या मागटची आलेच पाणी प्यात सोडून तिकडं. तर रंबाला नाही बरं का ताण, पाणी पिणं झाले, कारण वरनं बुरबुर पाऊस चालूच आहे आणि पावसाच्या शिराळ वातावरणामध्ये जनावर पण पाणी पित नाही ती. तर हिनं सुद्धा पाणी पिणं झाले. तर हाय असा आपण आता तिला रिटर्न दुसऱ्या जागेवरती नेऊन बांधूयात आणि बांधल्यानंतर परत एक जनावर आपण पाण्याला आणूयात वरी. पिते का बघूयात, नसेल तर ती पण हा असं रिटर्न बांधूयात. पुन्हा नंतर लगेच त्यांना आमुना आपण ठेवण्याचा प्रयत्न करूयात. तुला थोडं हिरवं खायला सोडतो इकडं बरं का, कोट्याच्या परिसरात चांगलं उगवून पण आले, पण तू हिरवं खा मस्त तिकडं, जा चल जा जा तिकडं. तिकडं हिरवं आलेलं ती जरा म्हैस खाईल मस्तपैकी तिकडं, म्हणून तिला दिलो रिकामं सोडून. आता गाईला पाण्याला घेतले बरं का, गाय सोडतोय मी हा. चल रुपे. तर ही आपली रुपे आहे. अं, रुपालीला पण मी पाणी दाखवण्यासाठी घेऊन चालू आहे बरं का. पण चाल, पिते का हिनं पाणी बघूयात आपण. रुपाली पी पाणी. तर रुपालीला लय ताण लागलेली आहे बरं का, रुपाली पाणी प्या लागले, कारण रुपालीला वेगळ्या प्रकारचा डोस असते अमोनियादार. रोज तिला मीठ आणि साखर असते, साखरेमुळं आणि मिठामुळं जास्त पाणी पिते बरं का माणूस, आणि जनावर काय समधीजण जास्त पाणी पिते ती. तर अं, रुपाली पाणी व्यवस्थित प्रकारे पिऊन घ्यायला लागले. तर अं, हौदं पण भरलेली आहे ती. कमीत कमी सात आठ दिवस झालं आमच्या इकडं अजिबात लाईट नाही बरं का, कसलीच लाईट नाही. लाईट नसल्यामुळं जेवढं राहिलंय तेवढंच पाणी पिऊन घ्यायला लागले रुपाली. रुपाली आता लय हावरट आहे, एकटीच पाणी पिऊन घेते का की असं मला वाटा लागलंय बरं का. दुसऱ्या जनावराला पाणी ठूत नाही. तर बास केलं राव हिनं माझं बोलणं ऐकून रागावले काय की मला तर असं वाटतंय. रागावू नको बाई, पोट भरून पाणी पे. रुपू पुन्हा लय झुडपीन, इकडं बघ.
चल मग नको तर. तर आपण आता रुपालीला घेऊन चाललोय खाली बांधाला तिकडं बरं का. ये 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 हुरू हुरू या उभार ऐक दांडगावा करलीच होय रुपये. माझा एक हात मोबाईलला गुतलाय म्हणून तू वडावडी करायला होय जास्त. शिकडा आता आपला काळा बैल पाण्याला घेऊन जाऊयात आपण बरं का. आणि तसंच लगेच त्याला मधल्या शेडमध्ये टाकूयात. हट र हटके उभार बर. शिंगड शिंगुट मोडीन शिंगले हलाल ती होय तुझी. उभार. तर आपण आता काळा बैल सोडलेला आहे, त्याला पण पाण्याला घेऊन चाललोय बरं का. मागं ठीक आहे, पुढी काय आहे एवढ्या sir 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 चालायला आलाय शेवढं. तर शेण पण पाणी पिते का बघून घेऊयात आता आपण बरं का. पे पे लय तानेच लाईस तू, पी पाणी पी. प्यालय बरं का, ह्याला ताण लागलेलीच होती. पांढरं पण बैल पाणी पिणारच आहे जास्त. वांबाळ पल्ले आहे तरी सुद्धा पाणी पिती ती बरं का, कारण ह्यांना वाळले वैरण आहे. सोयाबीनचं बुसकट, ज्वारीचा कडबा हे असल्यामुळं पाणी पिती ती बरं का जनावर राव. ओहो काय व्हालय, काय झालं चालूवरच? ए ए पोरा पाणी पे बर. शिंगुटी लय हलाल आली आहे तुझी, लक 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 लक. दगड घालून मोडू काय? चाल उभार हो बर चाल. हटमन करलाच होय तुला, डोसकेतच तुझ्या घालू का रे? उभार हट हट उभार हो. चल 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 हो बर.
हट शित शित एक चाल हो चाल हा उभार या चल चल उभार हो. तर मस्त आहे राव बैल मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.